पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी दक्षता घ्यावी. केमिकल पाणी फुगेवाडी या ठिकाणी असे प्रकारचे पाणी वाहून प्रदूषण निर्माण होत आहे. मोठ्या प्रमाणात हे पाणी नदीमध्ये जाऊन मिसळल्याने नदीमधील जीवजंतू व जनावरे सुद्धा पाणी पितात आणि शेतकरी शेतीसाठी पाणी नदीतून वापरतात. तसेच मुख्य सांगायचे म्हणजे शेतकरी सुद्धा नदीतून पाणी पिण्यासाठी वापर करत असतात. या केमिकल या नदीच्या पात्रामध्ये मिश्रण झाल्याने केमिकल पाणी खूप मोठा अनर्थ होऊ लागला. यामुळे येथील सतर्क नागरिक यांची आपण व्यथा ऐकावी. स्वतः त्यांनी जे सांगतात आपण सत्य ऐकावे. सत्यविजय न्यूजमध्ये संपूर्ण पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड या दोन महानगरपालिका असे पुणे जिल्हा आहे. खूप मोठा जिल्हा असल्यामुळे सर्व नागरिकांना एक विनंती आहे, असे कुठे आपल्याला आढळले आपण सत्यविजय न्यूजवर अशी बातमी पाठवून सरकारला जागे करण्यासाठी मदत करावी असे माझ्याकडून नम्र विनंती. सत्यविजय न्यूज, मल्लय्या स्वामी.
फुगेवाडी वासियांनो, पिंपरी चिंचवड अ, सर्व सुजाण नागरिक, आज फुगेवाडीच्या जवळ असणाऱ्या दोन मोरीच्या भागात नदीच्या पात्राच्या जवळ मी आहे. आजची परिस्थिती तुम्हाला सांगतो की नदीमध्ये सगळं फेसाळ पाणी अ, चाललंय. सर्व जवळजवळ एक आठवडा झाला या ठिकाणी दररोज फेस येतोय. वाटलं होतं कुठेतरी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी इलेक्शन मधून मुक्त झाल्यानंतर येतील आणि या ठिकाणची परिस्थिती पाहतील. बऱ्याच वेळा अर्ज विनंत्या करून काही फायदा होत नाही. तर आता आम्ही असं ठरवलंय की स्वतःच्या वैयक्तिक लेवलवर जाऊन या ठिकाणी रिसर्च पेपर प्रेझेंट करायचा. रिसर्च करताना या नदीपात्रात असणाऱ्या बॅक्टेरिया लेवल काय आहे, त्यानंतर मायक्रोइझमला कसा त्याचा इफेक्ट होतोय, त्यानंतर पी एच लेवल याच्यातली काय आहे, या सगळ्या गोष्टींचं संशोधन करून त्याचं एक अधिकृत एजन्सीकडून जात करून मला वाटत नाही पिंपरी चिंचवड शहरात न्याय मिळेल. हा पिंपरी चिंचवडच्या पवना नदीचा विषय आम्हाला वाटतं आता दिल्ली दिल्ली दरबारी न्यायची खरंच वेळ आलेली आहे. कारण पिंपरी चिंचवडचं प्रदूषण नियम म्हणजे जे एकदम निर्धास्त आहे, कुठल्याही कारवाई करत नाही. कधी कधी वाटतं आम्ही कसला अर्ज दिला की कंपनीला सेटलमेंट करून येतात, त्याचे रिपोर्ट आम्हाला दाखवतात की सगळं काही आलबेल आहे, पण वास्तविकता ही खूप भयान आहे. या सेटलमेंट बादशांना कुठेतरी धक्का शिकवायला पाहिजे. जसं अयोध्येमध्ये शरयू नदी प-, पवित्र क-, आहे, त्या पद्धतीने लोक सगळं तिची पूजा करतात, अशी आमची मायगंगा पवना हिची सुद्धा सुरक्षा झाली पाहिजे, अशी तळमळीची विनंती आम्हाला सगळ्या नागरिकांना, प्रशासनाला परत करायची. असंच झालं नाही तर लोकशाही नाही तर आपला नेहमीचा ठोकशाहीचा विषय आहे हा. हे सगळे रिपोर्ट एकदा झाल्यानंतर नक्कीच शासन दरबारी दिल्ली जाऊन याचा काय न्यायनिवाडा करता येईल त्याच्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. तत्पूर्वी प्रशासनाला फुगेवाडी ग्रामस्थांच्या वतीने शेवटची विनंती आहे की या बघा आणि हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करा. कंपन्यांचं होणारं प्रदूषण आणि फुगेवाडी गावातून सुएजचं जे काय प- पाणी येत आहे याच्या दोघांची जात पडताळणी करा, तुम्हाला नक्कीच कळेल फुगेवाडीचं प्रदूषणाचं प्रमाण झिरो टक्के तुम्हाला सापडेल, पण या कंपन्यांचं प्रमाण तुम्हाला नव्याण्णव टक्के सापडेल. तर अशा पद्धतीची परिस्थिती आहे. हे फेसाळलेलं पाणी खरंच माशांना आणि इतर जे जीवजंतू आतमध्ये पाण्यात राहतात त्यांच्यासाठी योग्य नाही. हा मानवतेचा विषय आहे, हा निसर्गाचा विषय आहे. जर नद्यांचा ऱ्हास झाला नाही तर मला वाटतं पुढच्या काळात महानगरपालिकेचा असा काय अजेंडा आहे की काय गटर हे सुद्धा ते पाईपमधून नेतील, नदी सुद्धा पाईपमधून नेतील आणि गटरगंगा करून टाकतील. तर मित्रांनो, हा खूपच सेन्सिटिव्ह विषय आहे, या सगळ्यात तुम्ही लक्ष घालाल आणि येणाऱ्या काळात आपण एक मोठं या ठिकाणी आंदोलन उभारून हा प्रश्न गावाचा जो कित्येक वर्ष आपण भांडतोय की नद्यांचं पाणी ट्रीटमेंट करूनच पाणी कंपन्यांचं पाणी व्यवस्थित ट्रीटमेंट करूनच या नदीपात्रात सोडलं गेलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टींची दखल शासनाने घेतली पाहिजे. ओके, आजच्या दिवशी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पवना गंगा.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.